ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पाहूया धनुराशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं राशी भविष्य. सप्ताहात वैचारिक गोंधळ निर्माण करणारे प्रसंग उद्भवतील. घरातील वादात पडू नका. बाकी सप्ताहातील शुभग्रहांची लॉबी नोकरीत कर्तृत्वाला उजाळा देणारीच आहे. मूळ नक्षत्राच्या व्यक्तींना विशिष्ट अपयश धुवून काढता येईल. सप्ताह मुलाखती गाठीभेटीतून प्रभाव टाकणारा आहे. तारीख सव्वीसचा बुधवार विशिष्ट यशाची गुढी उभारणारा आहे. पूर्वाषाढा नक्षत्राच्या व्यक्तींना हितशत्रूंच्या कुरघोड्यांवर मात करता येईल. मात्र शनिवारची अमावस्या विचित्र गाठीभेटी घडवू शकते. वाहतुकीत सिग्नल किंवा नियम पाळा. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. न्यूज आणि आता पाहूयात मीन राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील शुभग्रहांचे ग्रहयोग साथ देणारे आहेत. स्वतंत्र व्यावसायिकांची मंदी जाईल. विशिष्ट नवे करार होऊन आर्थिक प्राप्तीची निश्चिती होईल. तारीख पंचवीस आणि सव्वीस हे एकादशीच्या प्रभाव क्षेत्रातील दिवस मोठ्या व्यावसायिक उत्कर्षाचेच ठरतील. मार्केटमध्ये आपल्या शेअरचा भाव चांगलाच वाढेल. उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना विशिष्ट आदर सत्कारांतून लाभ होतील. पुत्रोत्कर्षातून जीवनाचे सार्थक होईल. रेवती नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात दुर्मिळ असे विवाह योग येतील. लक्ष ठेवून राहा, तसेच आरोग्याची काळजी घ्या. यात मकर राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताह दमदार वाटचालीचाच राहील, मात्र शारीरिक मस्ती नको. वृद्धांनी सांभाळावे. बाकी उत्तराषाढा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताह कलात्मक अभिव्यक्तीतून प्रकाशात आणणारा. श्रवण नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख पंचवीस आणि सव्वीस हे दिवस सुवार्तांची यशस्वी परंपराच ठेवणारे आहेत. तरुणांनी आपला सकारात्मक दृष्टिकोनच ठेवून राहावे. सप्ताह धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींची पुत्रचिंता जाईल. मात्र अमावस्येचे प्रभावक्षेत्र विचित्र गाठीभेटीतून स्फोटक ठरू शकतात. आरोग्याची काळजी घ्यावी. तुळा राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील ग्रहमान वैचारिक गोंधळ करणारे आहेत. कोणाचा सल्ला घेताना सावधान राहण्याची गरज आहे. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींना विशिष्ट कायदेशीर प्रश्न सतावू शकतात. तसेच सप्ताहात भाऊबंदकीचे प्रश्न जपून हाताळा. बाकी सप्ताह स्वतंत्र व्यावसायिकांना छानच जाईल. स्वाती नक्षत्राच्या व्यक्तींना समारंभात वास्तुविषयक व्यवहारातून लाभ देणारा आहे. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख पंचवीस ते सव्वीस हे दिवस वैयक्तिक सुवार्तांचेच असतील. नोकरीतील ताण जाईल, मात्र अमावस्येजवळ फसवणुकीचे प्रसन्न येऊ शकतात. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल.
पाहुयात सिंह राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात व्यावसायिक पार्श्वभूमीवर तेजी राहील. विशिष्ट सरकारी निर्णयातून लाभ होतील. काहींना राजकीय व्यक्तींचं पाठबळ मिळेल, तर मात्र सप्ताहात अमावस्येच्या प्रभाव क्षेत्रात गर्भवतींनी काळजी घ्यावी. सप्ताहात मघा नक्षत्राच्या व्यक्तींना शैक्षणिक चिंता घालवणारे ग्रहमान आहे. काहींना कॅम्पसमधून नोकरी लागेल. परदेशी विजाचा प्रश्न सुटेल. तसेच पूर्वा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहातील एकादशीचे प्रभाव क्षेत्र महत्त्वाच्या गाठीभेटीतून चमत्कार घडवेल. मुलाबाळांचे भाग्य उघडेल आणि अमावस्येजवळ अंधारात धडपडू नका किंवा तिन्ही सांज सांभाळा. घरातील लहान मुलांनाही सांभाळावं लागेल. यात कन्या राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील भावनिक ग्रहांची स्पंदने प्रभावशाली राहतील. उत्तरा नक्षत्रास नोकरीतील नव्या जडणघडणीतून लाभ संभवतो. परदेशस्थ तरुणांचे विजाचे प्रश्न सुटतील. काहींना राजकीय मध्यस्थीतून लाभ संभवतो. हस्त नक्षत्राच्या व्यक्तींना सप्तारंभात आत्मविश्वास वाढवेल. नोकरीत बढतीकडे वाटचाल सुरू आहे. मित्रमंडळीकडून उत्तम सहकार्य मिळेल. एखादी व्याधी किंवा आजार चिंता कायमची दूर जाईल. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींची कोर्ट प्रकरणातून सुटका होईल. मात्र अमावस्येजवळ आपल्या राशी व्यक्तींनी प्रवासातील संसर्ग सांभाळावा. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. पाहुयात मिथुन राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्च हे साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील रविबुध युती योगाची पार्श्वभूमी आणि वक्री शुक्रभ्रमण स्वतंत्र व्यावसायिकांना मोठे आर्थिक लाभ करून देतील. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना नोकरीच्या मुलाखतीतून यश लाभेल. विशिष्ट नव्या ओळखीतून लाभ संभवतो. सरकारी कामातही यश लाभेल. घरातील मुलाबाळांचे भवितव्य ठरेल. सप्ताह प्रेमिकांचा विरोध घालवणारा आहे. जीवनात मार्गस्थ व्हाल. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना अमावस्येचे प्रभाव क्षेत्र मातृपितृ चिंतेने ठरू शकते. काहींना जागरणाचे प्रसंग येतील. नोकरीतील राजकारणात पडू नका. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. पाहुयात कुंभ राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील रवी, बुध, शुक्र या ग्रहांची संग मोठी वैशिष्ट्यपूर्ण फळे देईल. विशिष्ट प्रतीक्षा संपेल. व्यावसायिक वादग्रस्त येणी येतील. काहींना मित्रमंडळींकडून लाभ होतील. धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना नोकरीत विशिष्ट दिलासा मिळेल. शततारका नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख सत्तावीस आणि अठ्ठावीस हे दिवस पुत्रोत्कर्षाने साजरे होतील. नोकरीत हितशत्रूंवर मात कराल. काहींना शेअर बाजारातून अकल्पित लाभ संभवतो. पूर्वा भाद्रपदा नक्षत्रास अमावस्येचे प्रभाव क्षेत्र धावपळीचे आहे. घरातील लहान मुलांकडे लक्ष द्या. तसेच आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल.
पाहुयात मेष राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील रवी, बुध, शुक्र यांच्या ग्रहायोगाने परदेश यात्रांचा योग येईल. काहींना उत्तम शैक्षणिक संधी येतील. अश्विनी नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख पंचवीस आणि सव्वीस हे दिवस वैयक्तिक सुवार्तांची परंपरा ठेवतील. नोकरीच्या मुलाखतींसाठी तयार रहा. भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख सव्वीसचा एकादशीचा दिवस गुरुकृपेचा आहे. काहींना अर्धशिशीचा त्रास शक्य आहे. सप्ताहात शेजारी सांभाळा. काहींना कामगार पीडा होण्याची शक्यता आहे. तसेच काहींना नव्या ओळखीतून लाभही संभवतो. कृतिका नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात उष्णताजन्य विकार होण्याची शक्यता आहे. काळजी घ्या. पाहुयात वृश्चिक राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील शुभग्रहांचे फील्ड बुद्धिकौशल्यातून लाभ देणारे आहेत. तारीख चोवीस ते सव्वीस हे दिवस अत्यंतिक प्रवाही राहतील. होतकरू तरुणांना हा सप्ताह कष्टाचं चीज करेल. अनुराधा नक्षत्राच्या व्यक्तींना व्यावसायिक आर्थिक व्यवहारातून लाभ होतील. व्यावसायिक हितशत्रूंच्या पीडेतून मुक्त व्हाल. सप्ताह गुणी कलावंतांना चांगलाच वाव देईल. काहींना विशिष्ट सरकारी सहाय्य मिळेल. ज्येष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना पती व पत्नींच्या भाग्योदयातून जीवनातील अस्वस्थता जाईल. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींनी अमावस्येजवळ प्रिय व्यक्तींशी वाद टाळावेत. पाहूया कर्क राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील ग्रहमान मोठी ऐतिहासिक फळे देईल. पुष्प नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख पंचवीस आणि सव्वीस हे दिवस परिस्थितीची उत्तम साथ देतील. नवपरिणितांना वास्तुयोग चकित करतील. बँकेची कर्जमजुरी होईल. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना व्यावसायिक गॉडफादर मिळेल. आश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तींना पापविमोचनाची एकादशीचे प्रभाव क्षेत्र दैवी चमत्कार दाखवतील. एखादी ग्रासलेली पुनर्चिंता जाईल. मात्र अमावस्येजवळ रहदारीत सांभाळा. पैशाचे पाकिटही जपावे लागेल. तसेच आरोग्याचीही काळजी घ्या. पाहुयात वृषभ राशीचं तेवीस मार्च ते एकोणतीस मार्चचं राशी भविष्य. सप्ताहातील रवी बुध युतीचे योग फील्ड तरुणांना यशस्वी चौकारांनी षटकार मारू देतील. तारीख चोवीस ते सव्वीस या दिवसात नवीन उपक्रमांना चांगला प्रतिसाद मिळेल. तसेच कृतिका नक्षत्राच्या व्यक्तींचे नुकसानीचे भय जाईल. रोगावर औषध लागू पडेल. रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींना मोठे परिस्थितीजन्य लाभ होतील. नोकरीतील ताण जाईल. काहींना वस्तुविषयक व्यवहारातून लाभ होतील. न्यायालयातील खटला संपेल. मृग नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताहाच्या प्रारंभी प्रवासात वस्तू सांभाळाव्यात. तसेच न्यायालयीन खटला संपेल. भावा बहिणींचे प्रश्नही सुटतील. तब्येतीची काळजी घ्यावी लागेल.